नमस्कार मित्रांनो, आज स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा असा प्रश्न, ज्या प्रश्नात मुलांचा खूप वेळ वाया जातो असा प्रश्न घेऊन आलेलो आहे. प्रश्न आहे 12 ते 56 पर्यंत एकूण किती समसंख्या आहेत? असा प्रश्न मुलांसमोर दिला की मुलं मित्रांनो 12 पासून 56 पर्यंत संख्या लिहायला सुरू करतात आणि त्यात समसंख्या शोधायला सुरू करतात. खूप मुलांचा प्रश्न अचूक येईल पण वेळ खूप वाया जाईल ना. 12 ते 56 पर्यंत समसंख्या मोजायचं, वेळ वाया जाणार. आणि या ठिकाणी 56 पर्यंत म्हणलं, पुढचा प्रश्न तुम्हाला 88 पर्यंत असेल, मग तेवढ्या संख्या लिहिणं मोजणं सोपं आहे का? नाही. काही काही मुलं तर काय करतात, शेवटची संख्या बघतात आणि त्याची अर्धी करायला प्रयत्न करतात. मित्रांनो, जर तुम्हाला 1 पासून ते 56 पर्यंत एकूण संख्या विचारलं असतं तर तुम्ही 56ची अर्धी केली असती. 56ची अर्धी म्हणजे 28 सम झाल्या असत्या, 28 विषम झाल्या असत्या. परंतु या ठिकाणी जो तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे तो आहे गटातल्या सम विषम संख्या असतात. मित्रांनो, या ठिकाणी कुठल्या संख्या आहेत? गटातल्या, गटातील सम विषम संख्या आहेत. मग या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला 56ची अर्धी करून चालेल का? नाही चालणार. या प्रश्नाचं उत्तर अचूक कसं काढायचं ते आता आपण समजून घेऊया. टेक्निक खूप चांगली आहे, फक्त एक गोष्ट करावी लागेल, मुलांना सराव करावा लागेल. सर्वात प्रथम मित्रांनो, गटातल्या समविषम संख्या तुम्हाला काढायच्या असतील तर त्या गटात तुम्हाला एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत काढाव्या लागतात. आता गट आहे 12 ते 56. सर्वात प्रथम तुम्हाला मित्रांनो या गटामध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत काढावं लागेल. एकूण नैसर्गिक, नॅचरल, प्राकृतिक संख्या म्हणतात त्याला. मेन परीक्षेमध्ये नैसर्गिक शब्द न येता प्राकृतिक शब्द आला मित्रांनो. एकूण नैसर्गिक संख्या या गटामध्ये, गट आहे 12 ते 56. काही काही मुलं इथं गोंधळ करतात अजून. एकूण नैसर्गिक संख्या काढताना मित्रांनो 56 मधून 12 वजा करतात, चुकीची पद्धत. एकूण नैसर्गिक संख्या काढताना मित्रांनो 12 ते 56 आहे, त्यामुळे शेवटच्या संख्येतून पहिल्या संख्येच्या अगोदरची संख्या वजा करायची, 12 वजा नाही करायची, कारण 12 हा मित्रांनो स्टार्टिंग पॉइंट आहे, त्याला मी SP म्हणतो. त्याच्यामुळे 12 वजा करायचं नाही, 12च्या अगोदरची संख्या वजा करायची. म्हणजे मित्रांनो 11 वजा करा. 56 मधून 11 गेलं 45, म्हणजे या गटामध्ये एकूण ज्या संख्या राहणार आहेत त्या 45 राहणार आहेत. मग आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या भेटला. हा पूर्ण जो गट आहे तो 45 संख्यांचा आहे. किती संख्येचा मित्रांनो? 45. परंतु आपल्याला या गटातल्या एकूण संख्या नाही सांगितल्या, फक्त एकूण समसंख्या सांगितल्या. मग आता उत्तर कसं काढायचं? साधी टेक्निक आहे, फक्त लक्ष द्यायचं आहे मित्रांनो.
या ठिकाणी मित्रांनो यात काही सम संख्या असतील आणि काही विषम. आता काही प्रश्नाचं मित्रांनो उत्तर तोंडी येतं. आता उत्तर तोंडी कधी येतं सांगतो तुम्हाला मी, तुम्हाला माहित असावं. जर आपल्या एकूण संख्या नैसर्गिक जर सम आल्या, म्हणजे ज्यांचे दोन भाग समान होतात. आता समजा याच ठिकाणी मित्रांनो जर आपल्या एकूण संख्या जर 48 आल्या असत्या गटातल्या, तर 24 सम झाल्या असत्या आणि 24 विषम झाल्या असत्या, कारण समान विभागणी होते ना. परंतु या ठिकाणी मित्रांनो एकूण गटातल्या संख्या आपल्या सम आलेल्या नाहीये, ती विषम संख्या आहे, याची समान वाटणी होणार नाही. म्हणजे आता आपल्याला मित्रांनो टेक्निकनं उत्तर काढावंच लागेल. काय टेक्निक आहे? साधी आहे, जास्त अवघड नाहीये, फक्त लक्ष द्या. एकूण संख्या 45 आहेत, मग याच्यात काही सम आहेत काही विषम आहेत. तोंडी उत्तर काढायला तर चुकेल. मग आता काय करायचं? दिलेला गट बघा, दोन्ही संख्या सम आहेत का विषम आहेत. कारण परत सांगतोय, प्रत्येक गोष्ट मित्रांनो कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी समजावून सांगतो. इथं जर एक संख्या सम आणि एक विषम असेल तर तुमच्या गटातल्या संख्या मित्रांनो समच येणार आहे, डायरेक्ट उत्तर येतं. ते सुद्धा उदाहरण मला घेता आलं असतं. मग सोपेच उदाहरण मुलांकडे दिले की मुलं सोपेच करतात. मग असा प्रश्न आल्यावर काय करायचं? त्यासाठी मित्रांनो तसा सोपा प्रश्न न घेता थोडा डिफिकल्ट मधला प्रश्न घेतला आम्ही. कारण मी जर इथं मित्रांनो 57 घेतलं असतं तर माझं येणारं उत्तर मित्रांनो 100% इथं सम आलं असतं, अर्धी म्हणजे वाटणी झाली असती. पण मुद्दा मी थोडा अवघड प्रश्न घेतला. मुलांना असे प्रश्न समजायला हवेत ना, परीक्षेत आले की घाबरतात, मग तोंडी उत्तर करतात. त्याच्यामुळे मित्रांनो आता तुम्हाला या ठिकाणी 45ची अर्धी करता येत नाही. मग साधी टेक्निक लक्षात ठेवा. दिलेल्या दोन्ही संख्या बघा सम आहेत का विषम आहेत. दोन्ही संख्या जर मित्रांनो सम असतील, दोन्ही संख्या जर सम असतील तर आता आपल्याला एक्स्ट्रा द्यायचा आहे, तो एक्स्ट्रा हा समला द्यायचा. आता काही मुलांना मित्रांनो एक्स्ट्रा काय कळणार नाही. एक्स्ट्रा म्हणजे जादा, जादा संख्या कोणती आहे? सम संख्या आहे. आता समच एक्स्ट्रा कशी कळली का? कशामुळं? गटामध्ये दोन्ही संख्या, सुरुवातीची संख्या स्टार्टिंग पॉइंट आणि एंड पॉइंट दोन्ही सम आहेत, त्याच्यामुळे एक हा एक्स्ट्रा समला दिला आणि विषमला 0 दिला. 0 का बरं? नंतर बेरीज करायला सोपं जावं. आता बघा मित्रांनो 45 मध्ये एक संख्या सम एक्स्ट्रा आहे, मग बाजूला केली, या 45 मधून एक वजा करा. आता राहिला मित्रांनो 44 संख्या. बघा 44 सम आलं का नाही? मग 44च्या अर्धी होऊ शकते ना, आता समान वाटणी होऊ शकते. मग 44ची जर आपण समान वाटणी केली 2 न भागून, कारण 2 न भागाला दोघांना समान वाटणी म्हणल्यास तर 22 उत्तर येणार आहे. म्हणजे यातल्या 44 मध्ये 22 सम असणार आहेत आणि 22 विषम असणार आहेत. बघा आता या ठिकाणी जे आपले उत्तर आलेलं आहे यांची बेरीज करा. 1 एक्स्ट्रा प्लस 22 23, 0 प्लस 22 22. आता प्रश्न असा आहे की आपल्याला विचारलं काय बघा नीट, सम विचारलं का विषम विचारलं? त्यांनी या ठिकाणी एकूण सम संख्या विचारल्या, सम 23 आल्या, विषम 22 आल्या. उत्तर मित्रांनो 23 परफेक्ट आहे, पर्याय क्रमांक 2. फक्त मुलांना सोपे उदाहरणं देऊन चालणार नाही. असे उदाहरणं जर परीक्षेत आले तर मुलांनी काय करायला हवं? अशा उदाहरणात मुलांचा वेळ वाया जातो आणि मित्रांनो जास्तीत जास्त मुलं चुका करतात आणि तोंडी करतात. अशा उदाहरणाला मित्रांनो स्पष्टीकरण थोडं तरी करावंच लागतं. मित्रांनो तुम्हाला स्पष्टीकरण कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपला यूट्यूबवर Vijaykumar Narwane Sir या चॅनलला भेट द्या आणि त्या ठिकाणी गणितातल्या प्रत्येक व्हिडिओला स्पष्टीकरण कशा प्रकारे दिलेलं आहे तुम्ही पहा. धन्यवाद.